अहो मी काय म्हणतो, तुम्ही कायले ते वावरात जाऊन म्हणलं ते मटण पार्टी करता? आज म्हणलं 31 डिसेंबर आहे, दिवस बरोबर नाही, कसे लोक राहते म्हणलं बेवडे बावडे, तर घरीच करून देतो म्हणलं तुम्हाला मटण.
अहो तर शांती, मी काय एकटाच आहे का म्हणलं मटण खाणारा? आमची पार्टी आहे ना 5 जणाची, मग 5 जणांसाठी मटण बनवतो का तू आपल्या घरी? हा पागल झाली आहे का तू?
अहो तर आता दिवस चांगला नाही आहे ना, 31 डिसेंबर आहे, तुम्हाला तर माहित आहे. हा वर्षाचा जुना दिवस आहे ना, बेवडे बावडे म्हणलं दारू पिऊन राहते खूप. हा कोणासंग म्हणलं तुमचं जर भांडण भांडण झालं तर मला याला ना तिकडे धावत. हा त्याच्यापेक्षा म्हणलं घरीच राहा ना.
अहो तर भाग्यरथाबाई, मी काय म्हणतो, आम्हाला काही हॉटेलमध्ये जायचं आहे का ते मटण पार्टी करायला? हा आम्हाला वावरात जायचं आहे, तर वावरात कोणती बेवडे येणार आहे? काय समजत नाही का हो तुले?
अहो बापा तुम्हाला समजू समजू मी थकून जातो कवा कवा, पण तुम्ही समजायला तयार नाही राहत. माझ्या गोष्ट तुम्ही ऐकत कोण नाही हो. तुम्ही मला आज घराच्या बाहेर जाऊच नका, ते तुमच्यासाठी म्हणलं मटण पार्टी मी घरीच करून देतो. ते 5 राव 10 जण राव, किती आणा म्हणलं तुम्ही, 50 लोक करून आणा तरी मटण पार्टी म्हणलं घरीच करून देतो तुम्हाला, तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं.
शांती, 5 जण आहे ना, मग 5 जणांसाठी तू मटणाची भाजी शिजवशील का? हा तुला किती वेळ होईल, एकटीच आहे ना तू?
अहो तुम्ही कायले टेन्शन घेता त्या गोष्टीची? आपल्या घरी 2 गॅस सिलेंडर आहे ना, एका गॅस सिलेंडरवर म्हणलं भाताचा गण ठेवून देईन ना, मटणाच्या भाजीचा गण, एका गॅस सिलेंडरवर म्हणलं पोळ्या टाकी, होत नाही का? लवकर जाऊ ते 15-20 मिनिटात, अर्धा घंटा लागल.
शांती, ही गोष्ट तुझी बरोबर आहे, पण काय हो, हा घरी म्हणलं ते मजा नाहीत ना म्हणलं ते मटण पार्टी करण्यात. वावरात मस्त ते खुल्या वातावरणात आभाळ दिसते, ढग दिसते, मस्त म्हणलं झाडे झुडपे दिसते, जनावर दिसते, तिथं मस्त मटण खाण्यात मजा येते. हा तेव्हा समजीन बा 31 डिसेंबर आहे म्हणून. आता घरी काय मजा येईन हो?
हे तुम्हाला शेवटची गोष्ट सांगू राहिली आहे, आज तुम्ही 31 डिसेंबरले घराच्या बाहेर जायचं नाही, नाही म्हणजे नाही.
ठीक आहे ची माय बिन बाबा, तू काही समजणार नाही मायवाली गोष्ट. बायाचं खोपडं म्हणलं उलट राहते हे सगळे लोक म्हणते. हा तुझी वाले खोपडे बी उलटच आहे. आता तू म्हणतो तसंच करावं लागेल ना मला.
म्हटलं आजच्या दिवस तुम्ही घराच्या बाहेर जाऊच नका, समजलं ना? तुम्हाला काय लागते काय नाही हे मी करून देतो तुम्हाला घरी.
मग हो शांती, आता आमची म्हणलं 5 जणांची पार्टी आहे, तर मग आता तेले सांगायला लागेल ना. हा ते म्हणलं तयारीच असं म्हणलं तिकडं सरपंच साहेब, मोठे पाटील, देवलाल भाऊ, तुळशीराम भाऊ म्हणलं हे तयारी करू राहिले असं ना सगळं, म्हणलं मोठे रांना सांगत होतो त्याले. आता ते मोठे लावून राहिले असं तिकडं.
अहो तर आणू द्या ना हो, ते काय आणायचं आहे ते आणू द्या ना, तुम्ही काय टेन्शन घेऊ राहिले?
आता शांती, त्याले सांगा लागेल ना का मटण पार्टी बा आपण वावरात ठेवली होती, ते बाबा वावरात नसून घरी ठेवली आहे मायावाल्या, ते असं सांगा लागेल ना जाऊन.
हे काय सांगू नका तुम्ही, घराच्या बाहेर काय जाऊ नका, ते येते बरोबर इथं आपल्या घरी. हा तुम्ही त्याची काही टेन्शन घेऊ नका. मी लागू का म्हणलं कामाले? मटण आणला का तुम्ही ना?
शांती, किचन मध्येच म्हणलं गॅस ओट्यावर थैला आहे की नाही, त्या थैल्यात म्हणलं पन्न्या पन्न्या, त्याच्यात म्हणलं 3 किलो मटण आहे बोकड्याचं. हा जा म्हणलं शिजून घे आता, जा लवकर, नाही टाइम येऊन मग अजून भात भात बी ठेवून दे म्हणलं त्या गॅसवर, नाही पोया वया टाकायला सुरुवात करून टाक, मी त्याला समजवतो बरोबर मग.
काय मी मटणाची भाजी ठेवून देतो मला गॅसवर, भात बी ठेवून देतो आणि ते पोळ्या टाकायला सुरुवात करतो.
हा जा लवकर. सरपंच साहेब, देवलाल भाऊ गेलाय म्हणलं मार्केटमध्ये, तर अजून याचा पताच नाही. हो ना मोठे पाटील, अजून म्हणलं देवलाल भाऊचा याचा पताच नाही बा. आपली तयारी येऊन गेली, या थैल्यात म्हणलं सगळं मटेरियल बी घेतलं मी ना, तरी याचा पताच नाही. कुठं फसलाय ना कुठं नाही, तर कटकला म्हणलं का तिकडल्या तिकडं पळायला तर नाही.
नाही हो सरपंच साहेब, देवलाल भाऊ पळते का तिकडं? हा, येऊ राहिला असं, टाइम होतेच आहे आता. कसं आहे, तुम्हाला तर माहित आहे, आज म्हणलं 31 डिसेंबर आहे. आज म्हणलं सगळे म्हणलं तिकडं बेवडे बावडे, या रोड म्हणलं गाड्या गुड्या सगळे राहते ना, धांदलच राहते आजचे दिवस. न तुम्हाला तर माहित आहे आज म्हणलं कायची धांदल राहते, बोकड्याच्या मटणासाठी न दारूसाठी याचेच लोक राहते फक्त त्या मार्केटमध्ये, बाकी कोणतेच नाही दिसणार. हो तुळशीराम भाऊ, हे की गोष्ट म्हणलं तुम्ही वाली बरोबर आहे. आज 31 डिसेंबर आहे तर दोनच लोक भेटणार आहे फक्त त्या मार्केटमध्ये. एक तर दारूवाले, दारू पिणारे ना दारू विकत घेणारे, ना एक म्हणलं मटणसाठी, हे बोकड्याचं मटण, कोंबडीचं चिकन, बस एवढेच लोक. बाकी दुसरं म्हणलं लोक भेटणारच नाही तिथं, ना भाजीपाला घ्यायला ना कोणतेच, फक्त हे दोनच लोक भेटणार आहे. हो सरपंच साहेब, मटणाची व्यवस्था झाली आहे का? हो मोठे पाटील, शांताराम भाऊनच आणलाय मटण, त्याच्याच घरी आहे म्हणलं मटण ते 3 किलो. सरपंच साहेब, मग शांताराम भाऊले मटणाचे पैसे द्यायला लागेल ना आपल्याला? आपण आता एवढे जण आहे, एवढ्या जणांची मटण पार्टी आहे आज, तर मग थोडे थोडे पैसे म्हणलं आपल्याला द्यायला लागेल ना ते मटणाचे. मोठे पाटील, कशी गोष्ट करता हो तुम्ही? मटण का फक्त शांताराम भाऊच खाऊ राहिला का? मटण पार्टी आपली सगळ्याची आहे, तर थोडे थोडे पैसे म्हणलं आपल्याला द्यायला लागेल ना. तसं तर म्हणलं शांताराम भाऊ मागत नाही आपल्याला पैसे मटणाचे, पण कसं आपल्याला बरोबर वाटत नाही, हा, चांगलं नाही वाटत ना. आपण बी मटण खाऊ न पैसे म्हणलं देऊ नाही तर बरोबर वाटणार नाही ना, आपल्याला बी द्यायला लागेल ना. हो सरपंच साहेब, मग मटण पार्टी करायची कुठं म्हणलं? तो तुमच्या वावरातला तो झाड आहे म्हणलं निंबाचा, तिथं करता का माझ्या वावरात तो आंब्याचा झाड आहे त्याच्या खाली करू म्हणलं? आंब्याचं झाड म्हणलं खूप मोठं आहे आपलं, हा, सावली आहे तिथं. अहो मोठे पाटील, तुमचं वावर म्हणलं दूर पडते, हा, माया वावरापाशीच घेऊन घेऊ म्हणलं. ते नद नाही का नद, हा, तिथं म्हणलं पडीत जागा आहे, ढोरं ढारं चरते का नाही, तिथंच म्हणलं घेऊन घेऊ मटण पार्टी. न जागाही चांगली आहे आणि पाणी आहे तिथं म्हणलं, ते ढोमणे ढामणे धुवाले. ठीक आहे सरपंच साहेब, तुमच्या मनानं. अगा देवलाल भाऊ, कुठं गेलता रे बाबा? हा, वंजीले गेलता का दिल्लीले का मुंबईले का नागपूरले गेलता बाबा? हा, 2-2 अडीच अडीच तास लागते का तुला याले घरी? माय बराच माणूस आहे. सरपंच साहेब, घरची किती वेळ का म्हटलं? आजच्या दिवसाला जाऊन पहा बरं मार्केटमध्ये, 31 डिसेंबर आहे ना आज. आज म्हणलं तिथं म्हणलं सगळे लोक त्या बिअर बारमध्ये, वाईन शॉपमध्ये साले साहेब मावून नाही राहिले लोक. हा, कोणाला तर म्हणलं दारूही नाही भेटली. मग आजचा 31 डिसेंबर आहे ना, तिथं मावून नाही राहिले, भीड किती आहे ना त्या मटणाच्या दुकानावर बी. बाप्पा बाप्पा, का होय ते, असं वाटलं की माय बी ते मटण भेटते का नाही भेटत म्हणलं, लोकाले एकावर एक तुटून पडून राहिले आहे. देवलाल भाऊ, तू का मटण आणायला गेला होता का नाही? मटण तर पहिलाच आणलाय म्हणलं शांताराम भाऊच्या घरी. मग तुला एवढा वेळ कसा झाला? तुला फक्त पार्सलच आणायचं होतं ना? सरपंच साहेब, पार्सल आणायला म्हणलं तिथं अर्धा पाऊण तास म्हणलं उभा राहायला लागलं म्हणलं लाईनीत. हा, त्या मामी ते लोक म्हणलं इकडल्या तिकडे धकवत एकमेकाले. हा, मलाच तर मोठ्या मुश्किलने भेटली म्हणलं हे, नाही तर भेटत नाही होती. खा लागले असतं मटणच फक्त. आणलं ना पार्सल? भेटलं का म्हटलं, का भेटलंच नाही? सरपंच साहेब, आता एवढी मेहनत घेतली तर आणा नाही लागणार का बाबा? हा, आता मटण खाऊ राहिलो आपण, त्याच्यासोबत लागणार तर आहेच ना, त्याच्याशिवाय मजा येते का मटण खाण्यात? नाही नाही, आणलं बाबा, एकामेकाले लोकांना धकवलं बी ना, पुढे गेलो तेव्हा झालं म्हणलं पार्सल, नाही येत नाही होतं. कोणते कोणते ब्रँड आणले सरपंच साहेब तुम्ही न शांताराम भाऊ न मोठे पाटील याच्यासाठी म्हणलं एक म्हणलं आरेचा बंपर आणला, न तुळशीराम भाऊसाठी म्हणलं एक बियर आणली, न माझ्यासाठी म्हणलं देशीचे दोन म्हणलं पवे आणले, ते मोठेवाले, आपल्या लाईन याच्यानं जमत नाही ना, मोठेवाले देशीचे पवे आणले माझ्यासाठी, बस एवढं आणलं.
काय देवलाल भाऊ, मायबीन काय ते देशी वेशी पेत का? हा, आमच्यासारखी म्हणलं ते इंग्लिश पेत जा ना. तुळशीराम भाऊ कसा बियर पेते, तशी म्हणलं तूही बियर पेत जा, इंग्लिश पेत जा. आणि ते देशीच्या मागं लागला बा, ते चांगली आहे का ते दारू? सरपंच साहेब, तुम्हाला नाही माहीत, गावरानी तडका म्हणलं तो गावरानी तडका. ते काय पेता हो इंग्लिश इंग्लिश? हा, माय बी इकडून पेली तिकडून निघून जाते. आपला गावरानी तडका तसं नाही, इकडून पेली आणि चांगलं म्हणलं 2-2 4-4 तास राहते पोटामध्ये. ते काय पेता बाबा? ठीक आहे देवलाल भाऊ, आता त्यानंतर म्हणलं आरामशीर म्हणलं मटण खाता खाता गोष्टी करू. हा, आता टाइम झाला आपल्याला, शांताराम भाऊ वाट पाहू राहिला असं म्हणलं घरी. हा, चला लवकर, सगळं मटेरियल घेतलं आहे मी ना, चला लवकर, चला चला मग.
अबे लेका जबरे, बाबी मारत्या म्हणलं मटण आणण्यासाठी गेला आहे, बाबी अजून याचा पताच नाही लेकाचा. इकडं म्हणलं ते गज डोक्यावर घेऊ घेऊ म्हणलं डोकं दुखून आलाय. अबे ते लेका झुमरे, तुला पहिलं सांगितलं होतं का त्या लेकाले मारत्याले काय पाठवू नको त्या बाजारामध्ये मटण घ्यायसाठी. तूच जा आणि तूच आणून घे. तू का म्हणे नाही म्हणे मारत्याले जाऊ दे, घे आता शेकून.
अबे कुठं बे, काय व हे? हा, मायबीन थैला गंज काड्या आणि गॅस हंडा कुठं म्हणलं?
अहो सरपंच साहेब, आम्हाला विचारण्यापेक्षा पहिलं तुमचं सांगा ना हो, तुम्ही कुठे चालले?
अबे लेका, कुठं चालले म्हणजे दिवस कोणता आहे बे आज? 31 डिसेंबर आहे ना, मग कुठं जाणार आहे आम्ही? पार्टी आहे म्हणलं आमची वावरामध्ये.
महाबीन पार्टी आहे ना, मला सांगितलंच नाही या वर्षी. दरवर्षी तुम्ही मला म्हणलं मटण पार्टी मध्ये 31 डिसेंबरला बोलवे ना, आज कोण नाही बोलवलं बा?
अबे लेका झबरे, आमंत्रण द्यायला लागते का म्हटलं? काही लग्न होतं कोणाचं? 31 डिसेंबर होतं तर येऊन जायला पाहिजे होतं, आम्ही प्लॅनिंगच बनवून राहिलो होतो.
शांताराम काका नाही दिसू राहिला मला सरपंच साहेब. मेन माणूस शांताराम काकाचा आहे ना पार्टीचा, मग काहून कुठं गेला मला शांताराम काका, येत नाही का?
अबे लेका, शांताराम भाऊच्या घरीच चाललो आहे ना. हा, शांताराम भाऊनच मटण नेला म्हणलं 3 किलो. हा, तिकडून म्हणलं आम्ही वावरात डायरेक्ट ना, माझ्या थैल्यात म्हणलं हे मटेरियल आणलाय ना, मागच्या थैल्यात म्हणलं पार्सल पार्सल माटली का चाललं मस्त.
बापरे, मोठं काम आहे बा तुमचं. पार्सल मटन, माय मोठे मोठे माणसं आहे तुमच्या पार्टीमध्ये तर. मोठे पाटील जास्त घेता नका म्हटलं, मागं माहित आहे तुम्हाला कसं झालं तुमच्यासोबत तर. जास्त आरएस घेतली तुम्ही ना, आणि त्याच्यासोबत म्हणलं देशीचा पोवाय ठासला होता आणि बियर बी घेतली होती. आणि तुम्हाला म्हणलं कॉकटेल झालता, उचलून मला सांगा लागलं तुम्हाला. आज तरी बरोबर पाहिजा, हे लोक म्हणलं उचलून आणणार नाही, हे तुम्हाला तिथंच ठेवतील, म्हणून म्हणलं दारू बरोबर पेजा.
अबे लेका झबऱ्या, एखादी वेळा होऊन जाते का हमेशा होते का बे? कोण बे, कोण थांबले म्हणलं तुम्ही इथं? हा, जा ना, कुठं आहे तुमची मटण पार्टी?
सरपंच साहेब, माया वावरातच ठेवले म्हणलं मटण पार्टी. कायले म्हणलं कोणाला त्रास द्या बिनफालतू, म्हणून विहिरीपाशी घेतली मायावाल्या मटण पार्टी.
अबे तर मग थांबले कोण आहे बे तुम्ही? जा ना, इथं कोणतं काम आहे?
अहो सरपंच साहेब, डोकं पागल होऊन गेला मायावालं. माय बी त्या मारत्याला पाठवलं म्हणलं त्या मटण घ्यायसाठी, अजून याचा पता नाही का 2 घंट्यापासून. माय बिन कुठं गेला आणि कुठं नाही तर मटण भेटलंच नाही तर माहित नाही.
लेका झबऱ्या, गेलं म्हणलं तुमचं वाया. त्या मारत्याला म्हणलं मटण फटन काही भेटत नाही. मी गेलो होतो का नाही पार्सल आणाले, तेव्हाच म्हणलं मटणाच्या दुकानात म्हणलं मटण खतम झालं होतं. आता कवा भेटन मटण म्हणून थांबला असेल का, वेळ होऊ राहिलाय. मोठे पाटील तुळशीराम भाऊ, मी का म्हणतो, आता तुम्ही कायले येता म्हणलं शांताराम भाऊच्या घरी तडंग तडंग चालत चालत? म्हातारे माणसं आहे तुम्ही, हा, बिनफालतू कायले पाय दुखवता?
देवलाल भाऊ ने मी जातो म्हणलं, घेऊन येतो म्हणलं शांताराम भाऊले. हा, तुम्ही थांबा इथंच. ठीक आहे ना सरपंच साहेब, तिकडे येऊन तरी इकडेच या लागेल ना. जा ना तुम्ही दोघं चालले जा. या म्हणलं सामान घेऊन जा जा. चाल का देवलाल भाऊ, चाल बरं लवकर शांताराम भाऊच्या घरी, काय काय सामान आहे ते सगळं आणून घेऊ. चाल लवकर, एकट्यानं आणणं नाही होणार ना. चला. चाल ना का शांताराम भाऊ, झालंच नाही का तुझ्यावाला अजून? चाल ना, ते मटण पार्टी करायची आणि वेळ नाही होत का आपल्याला मटण शिजवाले? तिकडे भात, तिकडे अजून पोळे करायला लागते. सरपंच साहेब, आता वेळाची टेन्शनच नाही आपल्यापाशी, बस रेडी आहे सगळं काम. रेडी आहे सगळं काम म्हणजे? सरपंच साहेब, शांतीने म्हणलं सगळं मटणाची भाजी, भात, पोळ्या वोळ्या सगळं तयार ठेवलं आहे. आपल्याला फक्त थैल्यात भरणं आहे न वावरात जाणं आहे. तिथं म्हणलं आयतं उयतं फक्त ताटं वाढणं आहे आणि खाणं आहे. हा, काहून का शांताराम भाऊ, तू तर म्हणे ते आपण मटणाची भाजी वावरातच शिजू म्हणे, सगळं ते पोळ्या वोळ्या भात वात वावरातच शिजू म्हणे, काहून असं केलं मग? सरपंच साहेब, आता लंब मॅटर आहे, आता तुम्हाला काही समजू शकत नाही मी. शांती म्हणे घरीच करा म्हणे तुम्ही मटण पार्टी. मी म्हणलं घरी काही मजा येत नाही, तरी ऐके नाही बा. हा, तर ते म्हणलं मटण शिजू राहिली आहे, भात शिजू राहिले ना, ते पोळ्या झाल्या असेल तिच्या. मग आता काय करता? ते ऐकूच नाही राहिली, घरीच करा म्हणते तुम्ही मटण पार्टी 31 डिसेंबर. बघा शांताराम भाऊ, घरी मजा नाही येत ना का 31 डिसेंबरची? माय बी नाही तर आम्ही घरीच नाही खाल्ली असतं का मटण? हा, कायले पार्टी केली असती आपण वावरात? माय बी जमत नाही म्हणलं ते. का शांताराम भाऊ, घरी मजा नाही येत म्हणलं ते मटण पार्टीमध्ये. मग तू आताच तर म्हणे वावरातच थैले मैले घेऊन जाऊ म्हणे भरून. हा, मग कसं आता? सरपंच साहेब, मी म्हणलं तसं वावरात जाऊ म्हणून हे आयतं वायतं घेऊन, सगळे रेडीमेड आहे ते, पण शांती मानले तर पाहिजे ना. शांताराम भाऊ, तुझं म्हणणं असं आहे का मटण भाऊ आपण तुझ्या घरीच खाऊ म्हणून हे? हा, तसं नाही रे बा, नाही तर मग आम्ही चाललो म्हणलं वापस. सरपंच साहेब, तुम्ही टेन्शन कायले घेता? मी मंतर मारतो म्हणलं शांतीले. हा, तुम्ही थांबा तसं 2 मिनिट. तू काही कर बा शांताराम भाऊ, माय बी मी म्हणलं सगळं थैल्यामध्ये मटेरियल आणलं दुकानातून, माय मी ते लसणचं पेस्ट आणलं म्हणलं, ग्रेव्ही आणली, माय तिखट आणलं, हिरुती मीठ आणलं, सगळंच आणलं. आणि तू म्हणून राहिला आता टायमावर चॅट देऊ राहिला, असं नको करू बा, नाही तर मग आम्हाला पहिलेच सांगायला पाहिजे होतं.
झाली म्हणलं मटणाची भाजी झाली, भाती झाल्या आणि पोळ्या झाल्या. करा म्हणलं, जेवण करता का तुम्ही? हा, सरपंच साहेब ना देवलाल भाऊ तर आले ना, मोठे पाटील ना तुळशीराम भाऊ तर दिसून नाही राहिले. इथं सोडून देतो म्हणलं तुम्हाला बाहेरच.
हो शांती, वाढून फाडून नको देऊ इथं. मी काय म्हणतो, आम्ही वावरातच जातो म्हणलं. आता तुनं तर ते मटणाची भाजी, भात, त्या पोळ्या तर शिजून दिल्याच आहे ना, डायरेक्ट थैल्यामध्ये भरतो आम्ही मटण भाजी आणि ते सगळं मटेरियल, वावरातच म्हणलं जातो. हा ना, तिथं म्हणलं आरामशीर जेवण करतो.
हो, नाही म्हणलं ना तुम्हाला एक वेळा सांगितलं ना मग, आणि का तुम्ही म्हणलं घराच्या बाहेर जाऊ नका म्हणून, तुम्हाला ऐकायला येत नाही का?
हो शांताबाई, इथं मजा नाही येत ना म्हणलं ते मटण खाण्यात घरी. हा, आम्ही वावरातच जातो म्हणलं, माया वावरापाशी, नाही तर तुया वावरातच म्हणलं ते बगीचे नाही का संत्र्याचा, तिथं बसतो आरामशीर. हो शांती, आम्ही काही कुठं चाललो आहे का? इकडून शॉर्टकट रस्त्याने चालली जातो. हा, तू काही टेन्शन घेऊ नको, थैल्यातच भरतो ना आता सगळं म्हणलं, तुनं मटण मटण शिजून तर दिलंच आहे घरी. हा, तिथंच जातो आरामशीर न बगीच्यात म्हणलं संत्र्याच्या मस्त बसतो, ताटं वाढतो न जेवण करतो.
जागी वावरात, पण ती दारू वारू प्यायची नाही, सांगून ठेवतो पहिलंच, नाही तर मग म्हणा तिकडे दारू पितो, मी गणलं देतो घरी. हा, तसं चालणार नाही.
हो म्हटलं शांती, कायले दारू पितो का मी? हा, तुला तर माहित आहे मी दारू सोडली आहे म्हणून 15 दिवस झाले, तर तू काही टेन्शन घेऊ नको. हा, दारू म्हणलं याच्यातला माणूस एक बी नाही पेत. पाय विचारून नाही तर सरपंच साहेबाला विचार. हो शांताबाई, आम्ही दारू पिणारे माणसं आहे, पण आज पेत नाही म्हणलं दारू, आणलीच नाही विकत आम्ही ना मार्केटमधून दारू. काही टेन्शन नको घेऊ तू, दे बरं लवकर थैल्यामध्ये भरून.
ठीक आहे, आणून देतो मला थैल्यामध्ये भरून. ते मटणाची भाजी आणतो, भात बी आणतो आणि पोळे आणतो. हा, सगळं आणून देतो तुम्हाला थैल्यामध्ये.
ठीक आहे, जा बरं लवकर आण म्हणलं थैल्यामध्ये भरून, जा लवकर.
अबे लेका मारते 2 घंट्यापासून तू मार्केटमध्ये गेलाय मटण आणण्यासाठी ना आता येऊ राहिले का? आमच्या डोक्यावर म्हणलं या थैल आहे, त्या झुमऱ्याच्या डोक्यावर गंज आहे, त्या भांदाच्या डोक्यावर काड्याचं वजन आहे. आम्हाला म्हणलं किती भारी नाही आहेत का ते? ब्रो आपण 2 किलो मटण सांगितलं होतं ना, मला 1च किलो मटण भेटलं. हे खतम होऊन गेलं होतं सगळं. ते शेवट शेवटचं मटण भेटलं आहे मला ते बी. पहिले का मारत्या शेवटी शेवटीचं मटण आणलं का बे? हा कसंही दिलं असेल का त्या माणसानं? हा ते बारीक बारीक बोट्या दिल्या असन माबीन ते काय बे? हा शेवटचं आणलंच काय बे? आणायलाच नाही पाहिजे होतं, नाही तर मग ते कोंबडीचं चिकन आणायला पाहिजे होतं. हा पहिले का झबऱ्या, तिथं कोंबडीचं चिकन बी खतम झालं होतं, ते बोकड्याचं मटण बी खतम झालं होतं. आज माहिती आहे का 31 डिसेंबर आहे ना, ते काही लोकांची धांदल वगैरे का बे? हा काही लोकांना इथं भेटलंच नाही बोकड्याचं मटण, काहीच नाही भेटलं. अबे अंडे नाही भेटू राहिले इथं. अबे काय गोष्ट करतो म्हणलं मारते, माय बिन कोंबडीचे अंडे नाही भेटू राहिले. माय बी बरेच लोक आहेत बा, बरेच भेटू राहिले बा 31 डिसेंबरले तर मटणावर चिकनवर. हा माय बिन बाप्पा बाप्पा.
अबे लेका झबऱ्या हे काय वय बे? हा कुठं चालले म्हटलं? हा काही पार्टी वार्टी आहे का?
बा शांताराम काका आता ह्या वर्षी म्हणलं तुला पार्टीमध्ये बोलवलंच नाही मले, तर काय म्हणतं आता आम्ही पोटे पोटे अलग मटण पार्टी नाही कराव का? आम्ही उपाशीच राहू बा. सगळे लोक मटण पार्ट्या करा 31 डिसेंबरला, आम्ही काय करू? आम्ही पाहू का त्याच्या तोंडाकडे?
अबे ते लेका झबऱ्या मग तू आला कोण नाही बे माझ्या घरी? हा मग आम्ही का ते बी आमंत्रण द्यायला लागते तुला, यायला पाहिजे होतं. कमी बी येतो बा तुमच्या मटण पार्टीमध्ये.
हो ते म्हटलं आता आम्हीच करतो ते मटण पार्टी माया वावरात, त्याची काही टेन्शन नाही आहे. पण तुम्ही काय तुमच्यापाशी तर गंज नाही दिसू राहिला, काहीच नाही, माल मटेरियल नाही दिसू राहिला काहून? हे काय होत थैलातलं?
अबे लेका जबऱ्या आम्ही म्हणलं रेडीमेड करून चाललोय म्हणलं वावरात. मटणाची भाजी शिजवली आहे घरी, भात बाबा पोळ्या मोड्या सगळं म्हणलं थैल्यात टाकल्या आहे. चाललो म्हणलं आता वावरात घेऊन, वावरात मस्त म्हणलं टाटा वाढीन मस्त खाईन, काही शिजत नाही तिकडं.
काय गोष्ट करतो का शांताराम काका? घरूनच मला ते मटणाची भाजी शिजून निवरालाय, भाजी शिजून निवरालाय आणि पोळ्या बी करून निवरालाय काय? माय बी आहे तर उईतच काम आहे, रेडीमेड काम आहे म्हटलं. फक्त वावरात जाणं आहे, ताटं वाढणं आहे न खाणं आहे म्हटलं, जेवण करणं आहे.
हो तसं नाही तर कसं तर आता हा वावरात जातो आरामशीर मस्त बसतो, हा ना टाटा वाढले का जेवण चालू. तुम्ही शिजू जा म्हणलं मटण.
काय करतो बा शांताराम काका, आम्हाला तर शिजवाच लागेल मटण. आता मटण नाही शिजवलं तर आम्हाला खायला कसं भेटन? आता तुमच्या याच्यात बा तुमच्या पार्टीमध्ये मोठे मोठे माणसं आहे, सरपंच साहेब आहे, मोठे पाटील आहे, मामी तू आहे बा, देवलाल काका आहे, माय तुळशीराम आप्पा आहे, चांगले चांगले लोक आहे तुमच्या पार्टीत.
चालला का शांताराम भाऊ? याच्या सोबत का लागतं म्हटलं, टाइमपास नको करू. हा तिकडं म्हणलं आपल्याला ते पॅक पॅक मारायचं आहे ना, चाल ना लवकर, हा टाइमपास नको करू. ठीक आहे जबरू मग करा म्हणलं तुम्ही मटण पार्टी 31 डिसेंबरची आरामशीर, आम्ही चालतो मग आता.
ठीक आहे बा शांताराम काका, जा म्हणलं तुम्ही, आम्ही येतो तुमच्या मागं.
चला हो सरपंच साहेब, चला मोठे पाटील, चला चला लवकर. सरपंच साहेब इथंच बसता का समोर चालता म्हणलं तुमच्या वावरात? हा का बसता इथंच? शांताराम भाऊ माया वावरापाशी ते नद नाही का, तिथं म्हटलं होतं बा मटण पार्टी करू म्हणून, पण आता तुम्ही इथं आणलं तर काय रे तिकडे जायचं मग, अजून वेळ किती जाईन तिकडे जायले.
सरपंच साहेब, जेव्हा आपल्याला मटणाची भाजी शिजवा लागली असती तेव्हा म्हणलं त्या तुमच्या वावरापाशी ते नद आहे तिथं बसले असतो आपण. पण आता म्हणलं सगळं ऑलरेडी तयारच आहे ना. शांतीनं म्हणलं मटणाची भाजी शिजूनच दिली आहे, भात बी तयार आहे ना, पोळ्या तयार आहे, सगळं तयार असताय. मग तिकडं कायले जाता तुमच्या वावरापाशी? इथंच मस्त माझ्या वावरातच बसू. हा, इथंच म्हणलं जेवण करून घेऊ आरामशीर मटण पार्टीची. हो का शांताराम भाऊ, आता काय तिकडे जातं, सगळं तयारच आहे, इथंच बसू ना जेवण करायले. हो सरपंच साहेब, इथंच बसता ना? तुमची इच्छा सांगा बा. तुम्हाला जर इथं नाही वाटत असेल तर जाऊ म्हणलं तुमच्या वावरापाशी नद आहे तिथं. बसता का इथं? बसा ना बाबा, कुठे बसणंच आहे जेवण करायले? हा, काय आपल्याकडे स्वयंपाक करायचा आहे बा मटण पार्टीचा? हा, तयारच आहे ना, बसा ना इथंच. ठीक आहे शांताराम भाऊ, बसा मग, बसा बसा. घे ना का देवलाल भाऊ, काढ ना लवकर थैल्यातून ते भाजी काढ, भात काढ, पोळ्या काढ, हा ना ते आपलं पार्सल आहे ते काढ. काय आता थांबून काय फायदा आहे का? घ्या ना लवकर, काढा ना. ठीक आहे, मी पार्सल काढतो. शांताराम भाऊ, तू मला ते मटणाची भाजी, भात, ते पोळ्या वोळ्या आहे ना, सगळं मला ताटामध्ये वाढून दे. मी पार्सल काढतो तेव्हापर्यंत. लाल भाऊ, आमचं पार्सल आणलं ना का भुलला तर नाही? शांताराम भाऊ, तुमचं तिघाचं पार्सल आणलं ना बाबा. आरजसचा म्हणलं एक बंपरच आणला ना तुमच्यासाठी. हा ना, तुळशीराम भाऊसाठी म्हणलं एक बियर आणली ना, माझ्यासाठी म्हणलं दोन देशीचे फवे आणले, सगळं आणलं ना, चकना आहे म्हणलं त्याच्यात. ठीक आहे देवलाल भाऊ, करा म्हणलं आता कार्यक्रमाला सुरुवात करा. देवलाल भाऊ, तू ते गिलास विलास सगळं चकना विकना तयार ठेव, ते पॅक बनव म्हणलं तेव्हापर्यंत. मी म्हणलं हे सगळं मटण, भाजी वाजी, भात वात सगळं वाढतो म्हणलं ताटामध्ये. हा, करा चालू. हा देवलाल भाऊ, मटणाची ताटं वाढून तयार आहे. आता म्हणलं लवकरात लवकर म्हणलं पॅक बनवायला सुरुवात कर, बनव पॅक सगळ्यासाठी. शांताराम भाऊ, आता मटणाची ताटं म्हणलं तूनच वाढले तर पॅक बी तूच बनव ना, ते मला काही जमत नाही मला ते पॅक बनवणं. मायाबीन बराच माणूस आहे बा तू देवलाल भाऊ. मायाबीन तू एवढा मोठा दारू पितं ना, तुला पॅक नाही बनवता येत का दारूचा? बनव ना, बनव बनव. शांताराम भाऊ, जसं तू पॅक बनवतो तसं देवलाल भाऊले नाही जमत. हा, बनव ना तू पॅक. देवलाल भाऊचं काम कसं आहे, एकाले कमी एकाले जास्त, त्याच्यापेक्षा तूच बनव. सरपंच साहेब, बनवतो म्हणलं पॅक बी. आता आपल्यापाशी तर वेळच वेळ आहे, तरी तर आपल्याला मटणाची भाजी, भात, पोळ्या बनवायची गरजच नाही पडली. त्याचा टाइम बी वाचला आपला. डायरेक्ट म्हणलं आयतच आहे सगळं. पाहून घ्या बा, सगळ्याच्या याच्यात म्हणलं मटण भाजी सगळं म्हणलं व्यवस्थित वाढलं आहे का मी ना, पाहून घ्या पहिलं. सरपंच साहेब, जमलं ना म्हणलं वाढणं? हा का नाही तर म्हणलं कोणाच्या याच्यात कमी मटण, कोणाच्या याच्यात जास्त मटण असं नाही आहे ना? हो का देवलाल भाऊ? हा, बरोबर आहे ना? शांताराम भाऊ, थोडंसं मला फरक वाटते. मायावाल्या ताटामध्ये थोडंसं मटण कमी आहे. हा, एक बोटी म्हणलं कमी दिली आहे तू मला. अहो नाही हो सरपंच साहेब, मी सगळ्याले सारख्या सारख्याच बोट्या वाढल्या ना, चार चार बोट्या सगळ्यालाच दिल्या. हा, तुम्हाला चार बोट्या दिल्या ना, तुम्ही कशी म्हणून राहिले एक बोटी कमी आहे? बरोबर दिल्या ना बा बोट्या. शांताराम भाऊ, तू मायावाल्या ताटात पाय, मायावाल्या ताटामध्ये तीनच बोट्या आहे. सगळ्याच्या ताटात म्हणलं चार चार बोट्या दिसू राहिल्या आहे, फक्त मायावाल्या ताटात तीन बोट्या दिसते. आणि नाही तर असं झालं असं ते एक बोटी आहे का ते उडून गेले असं वरतं. देवलाल भाऊ, तुले तर आल्या ना म्हणलं मटणाच्या चार बोट्या, का तुले कमी आल्या? नाही शांताराम भाऊ, मला आल्या म्हणलं मटणाच्या चार बोट्या बरोबर, फक्त सरपंच साहेबालेच कमी गेल्या म्हणते. सरपंच साहेब, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, अजून आपल्यापाशी शिल्लकचं मटण आहे म्हणलं खूप. तुम्ही काही टेन्शन नाही, तुम्ही डबल खा लागेल अजून. हे ना मग शांताराम भाऊ, बनव ना पॅक, बनव ना. ते पॅक बनवल्याशिवाय, ते पोटात गेल्याशिवाय दारू ते जमत नाही म्हणलं मटण खाणं. हा, ते म्हणलं माणसाच्या ह्याच्यात म्हणलं ते झणझणी पाहिजे ना.
हो का शांताराम भाऊ, बनव म्हणलं पॅक. पॅक पिल्याशिवाय म्हणलं मला बी ते मटण खाऊशी नाही वाटत. बनव म्हणलं पॅक बनव, चांगला कडक पैकी बनवतो. देवलाल भाऊ, मायबीन तू देशीचा माणूस, आम्ही विदेशीची माणसं आहे. हा, तू देशीचा म्हणलं अलगचा आहे ना, तू अलग बनव म्हणलं पॅक, तू याला देशीचा पॅक, आम्ही म्हणलं आरेचा पॅक अलग बनवतो न. तुळशीराम भाऊचं तर काही टेन्शनच नाही, बिअरच आहे, गट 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 पेताच येते थंडी थंडी. अबे लेका जबऱ्या, कुठं बे, कुठं चालला म्हणलं इकडं?
शांताराम काका, दिसून नाही राहिला का? माझ्या हातात काय बाल्टी आहे ना, पाणी आणायला चाललो.
लेका जबऱ्या, तुझ्या विहिरीले पाणी नाही का? पाणी आटलं का तुझ्या विहिरीचं?
शांताराम काका, माझ्या विहिरीले पाणी आहे, पण त्या विहिरीमध्ये म्हणलं त्या मायाबीन उंदीर पडला हा संध्याकाळीच. मग काय म्हणलं त्या उंदराचं पाणी प्याव का? हा उंदीर म्हणलं 2-3 उंदर पडले त्या माझ्या विहिरीत, मरून गेले ते उंदर. मग काय करावं आता, पाणी कसं काढावं तिथून? ते मटणाची भाजी बी शिजवायची आहे ना आम्हाला, म्हणून म्हणलं तुझ्या विहिरीवरून घेऊन जा म्हणलं पाणी, म्हणून चाललं म्हणलं तुझ्या विहिरीवर ते पाणी भराले.
त्या मायाबीन उंदरं पडले का बे तुझ्या विहिरीत? त्यामुळे चांगलं नाही झालं बा हे. हा, वर्षाचा शेवटचा दिवस 31 डिसेंबर, मायाबीन पार्टीमध्ये विघ्न आलं बा. हा, उंदराने मला विघ्न टाकलं बा तुमच्या मटणाच्या पार्टीत, बेकारच झालं हे.
शांताराम काका, असं माहित नाही होतं ना, नाही तर म्हणलं घरूनच म्हणलं ते कॅन भरून आणले असती पाण्याची. आता काय करतं म्हणलं, हा मटण भाजी शिजवायला म्हणलं वेळच होईन आता. आता पाणीच नाही तर मटणाची भाजी कुठं होणार आहे ना, भाती नाही होणार आणि पोळे नाही होत. आता टाइमच होणार आहे आम्हाला मटणाच्या पार्टीसाठी. तुमचं मस्त झालं बाबा, बाबा तयारच झालं बाबा तुमचं तर.
अबे लेका जबऱ्या, तुला मंगानीच तर सांगितलं बे का मी म्हणलं घरूनच म्हणलं ते मटणाची भाजी शिजून नेऊ राहिलो आहे, भात बी शिजून नेऊ राहिलो आहे, पोळ्या ओळ्या टाकून म्हणलं सगळं रेडीमेड करून वावरात नेतो न खातो म्हणलं. हे का रेडीमेडच तर करून आणला आम्ही ना. आता डायरेक्ट म्हणलं टाटा वाढले, आता म्हणलं हे एक एक पॅक बनवतो आम्ही न पेतो न खातो म्हणलं मटणाची भाजी.
चांगला आहे बाबा शांताराम काका, तुमचं झालं म्हणलं रेडी काम झालं, तुमची आता मटण पार्टी चालू होऊन जाईल. आम्ही राहिलो म्हणलं आलू शिलत.
जबरू पाणी वाणी मग नेत बसतो, ये म्हणलं आमच्यासोबत म्हणलं ये, या जेवण करून घेतो तू, मटण आहे म्हणलं आमच्या बम शिल्लक आहे, ये लवकर ये.
नाही बा शांताराम काका, माय बी मी तुमच्यासोबत मटण खायला भिडलो तर म्हणलं पाणी कोण नाही तिकडे, म्हणलं मायवाले सोबती वाट पाहिन ना, झुम्मर भानदास मारती, मग ते म्हणलं उपाशीच राहीन ना बाबा. मी म्हणलं मस्त इथं पोटभर मटण खाऊन घेईन ना, ते काय करन उपाशी राहीन काय? नाही राय बाबा, विश्वासघात नाही करत मी, पाणी नेतो मस्त आम्ही मटण पार्टी करतो.
ठीक आहे जबरू, जा लवकर पाणी घेऊन जा न करा म्हणलं मटण पार्टी, हा जा लवकर. हे का शांताराम भाऊ, आता काही वेळ नको करू म्हणलं, लवकर म्हणलं एक एक पॅक बनव पहिला, हा त्याच्यानंतर म्हणलं मटण खायला सुरुवात करू, त्याच्यानंतर दुसरा पॅक बनवून घेतो, मग तिसरा पॅक, काम खतम. ठीक आहे सरपंच साहेब, बनवतो म्हणलं एक नंबर कडक पॅक. त्या म्हटलं मित्रांनो, 31 डिसेंबरची मटणाची पार्टी आहे म्हणलं आपल्या वावरात, या म्हणलं तुमची वाट चालू आहे म्हणलं, कालच तुम्हाला आमंत्रण दिलं होतं का आपल्या वावरात बा मटणाची पार्टी ठेवणार आहे म्हणून 31 डिसेंबरची, या ना लवकर. हा मस्तपैकी रेडीमेड करून आणलं म्हणलं, हा घरून म्हणलं मटणाची भाजी शिजून आणली, भाती शिजून आणला, पोळ्या शिजून आणल्या, फक्त इथं म्हणलं मटणाची ताटं वाढले न बस दारू आहे म्हणलं, नारियस आहे म्हणलं, बियर आहे, मस्तपैकी मजा आहे. आता एक एक पॅक बनवतो न मस्त ठासतो न मस्त मटण खातो. तुमचं काय चालू आहे म्हणलं, मटण पार्टी चालू आहे का म्हणलं तुमची 31 डिसेंबरची? हा, ठीक आहे ठीक आहे, करा आरामशी. नाही करत असाल तर आपल्या इथे या म्हणलं मटण पार्टीमध्ये. ठीक आहे, तर आजचा video तुम्हाला कसा वाटला तेवढं सांगा फक्त. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. हा म्हणजे असेच video आपल्या चॅनलवर येत राहते. आता भेटू मला पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो नमस्कार. चला करतो मला आता मटण पार्टीची सुरुवात. ठीक आहे.